नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत तुळशीच्या लग्नासाठी सुंदरशी लेडी रांगोळी आणि तुळशी वृंदावन रांगोळी. तर आपण इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतले आहे आणि आता आपण काढायला सुरू करू. तर इथे मी 2 जास्तीचे ठिपके काढून घेते आणि याला आपण असा गोल करत या ठिपक्यापासून असं गोल करत या ठिपक्यापर्यंत जोडून घ्यायचं आहे. इथे आपण जुडा काढून घेणार आहोत. इकडे अर्धा आणि इकडे अर्धा येईल असा गोल काढून घेऊ. याला अशा प्रकारे जोडून घेऊ. थोडासा व्यवस्थित आकार देऊन घेऊ. अशी रेष ओढून घेऊ. जुड्यापासून या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढून घ्यायची. इकडे पण अशीच रेष ओढून घ्यायची आहे. आणि आपण आता ह्या अशी उभी रेष ओढून घेणार आहोत आणि इकडून पण या ठिपक्यावरील अशी उभी रेष काढून घेऊ. तर इथे आपण या ठिपक्यापर्यंत अशी रेष ओढून घेतली आणि याला असा गोल करून घ्यायचा आहे. थोडासा व्यवस्थित आकार देऊन घेऊ. आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेणार आहोत आणि अशी तिरपी रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. या रेषेच्या थोडंसं खाली आणखीन एक रेष काढून घेऊ आणि याला अशी तिरपी रेष ओढून घेऊ. इथे ब्लाऊजची रेष ओढून घेतली आपण. आता ही अशी सरळ रेष ओढून घ्यायची. आता आपण ही रेष आहे ना, ही रेष आपण आता या बाजूला ओढायची आहे आणि या रेषेला या बाजूला आणि असं गोल करत आपण जोडून घेऊ.
आता आपण इथून या अशी रेष ओढून घेऊ या ठिपक्यावरून अशी, त्यानंतर एक अशी ओढून घेऊ, इथे असे गोल करून अशी रेष ओढून घेऊ. आता या ठिपक्याला घेऊन आपण असा गोल काढून घेऊ. आता आपण तळहात काढून घेऊ. इथे आपण छोटासा दिवा काढून घेऊ. इथे आपण तुळशी वृंदावन काढणार आहोत, तर त्यासाठी मी इथे एक अशी रेष ओढून घेते. अशा प्रकारे इथे अशी एक रेष ओढून घेते आणि अशी सरळ रेष ओढून घेते. त्यानंतर अशी सरळ रेष ओढून घेते, इकडून अशी तिरकी रेष ओढून घेते, थोडीशी मोठी अशी आणि अशी सरळ रेष ओढून घेते. इथे आपण असे डिझाईन करून घेऊ. इथे आपण आता अशा फांद्या काढून घेऊ. असे पाने काढून घेऊ.
इथे अशी एक रेष ओढून घेऊ. इकडे इथे अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि या पदरापासून अशा प्रकारे जोडून घेऊ. इथे आपण दिवा काढून घेऊ. इथे काळा रंग भरून घेऊ केसांना. इथे स्किन कलर तयार करण्यासाठी मी पिवळा रंग घेतला आहे आणि तेवढाच थोडासा कमी ऑरेंज रंग घेतला आहे आणि थोडासा गुलाबी घेतला आहे आणि पांढरा रंग घेतला आहे. आता आपण मिक्स करून घेऊ. आता यात आपण भरून घेऊ. ब्लाऊजला आपण लाल रंग देऊ. इथे दोन रेषा काढून घेऊ अशा प्रकारे, दोन रेषा. इथे पिवळा रंग भरून घेऊ.
इथे लाल रंग, इथे पिवळी रेष ओढून घेऊ अशी. इथे आकाशी रंग भरून घेऊ. त्याला पिवळा रंग भरून घेऊ. इथे आकाशी रंग घेतलाय, असे गोल गोल ठिपके ठेवून घेऊ. त्याला काडीने असा फुलाचा आकार देऊन घेऊ. इथे अशा पांढऱ्या रेषा काढून घेऊ. इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ. आता आपण अशी लांब वेणी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक अशी रेषा काढून घेते उभी. आणि अशी वेणीची डिझाईन करून घेते.
याच्यात काळा रंग भरून घेते. इथे आपण गजरा काढून घेऊ. त्यासाठी मी ते पांढरी रांगोळी घेतली आणि असे ठिपके काढून घेते. काडीने असं पण याला फुलाचा आकार देऊन घेऊ. थोडा थोडा ऑरेंज रंग टाकून घेऊ. मध्ये एक पिवळा ठिपका ठेवू. याला काडीने असं फुलाचा आकार देऊन घेऊ. यात लाल रंग टाकू. इथे पण पिवळे ठिपके ठेवून घेऊ. त्याला एक फुलाचा आकार देऊन घेऊ. यात लाल रंग टाकून घेऊ. इथे मी जांभळा रंग घेतला आहे. इथे पिवळा रंग, बंद झाले वाटतं. इथून बघ, इथे लाल रंग भरायचा दिव्यात. इथे पिवळा रंग भरायचा. इथे स्वस्तिक काढून घेते.
मध्ये पांढरे ठिपके ठेवून घेऊ.
काय त्रास होतो तुला?
हो ना. इथे लाल रंग भरून घेऊ. त्रास होतो. इथे पिवळा रंग भरून घेऊ. पानांना पण हिरवा रंग देऊ. इथे असे पांढरे ठिपके ठेवून घेऊ.
इथे लाल रंग देऊन घेऊ. तर अशा प्रकारे ही आपली 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी तयार झाली. अतिशय सुंदर, आकर्षक आणि अगदी सोपी ही रांगोळी.